काय होईना, खरंच नाही नवऱ्याचं. इकडं दाबायची गाडी जरा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. आशा करतो की सर्वजण मस्त मजेत आणि आनंदित असाल. तर मंडळी, आजच्या दिवसाची सुरुवात पहाटे 4 वाजता उठल्यानंतर आंघोळ चहापाणी करून 5 किलोमीटर लांब ट्रॅक्टरमध्ये जाऊन 1.5 ते 2 वायर माल तिथं आपण केला आहे आणि म्हणजे गडीबायांनी मिळून माल तिथं केला. तिथं सकाळच्या नेहऱ्या ते करून आत्ता 12 वाजून 24 मिनटं झालीत. आता आपण टोळीवर आलाव. टोळीवर का आलाव तर टोळीजवळ एक आपण फड फोडला होता. त्या फडामध्ये जवळपास 1.5 ते 1.5 वायर माल शिल्लक आहे, 1.5 वायर. ते माल आपल्याला आता भरायचा आहे आणि इथला 1.5 वायर माल भरून तिथं जायचं आहे. तिथं जाऊन 2 वायर भरायचे, अशी मिळून गाडी फुल करून कारखान्याकडे आपल्याला पाठवून द्यायची आहे. गाडी रात्री आली होती. खरं तर गाडी रात्रीच भरायला पाहिजे होती, पण रात्री भरली नाही. त्याचं कारण असं की ह्या फडामध्ये ज्या जागेवरून गाडी जाते किंवा ज्या रस्त्यावरून गाडी जाते त्या ठिकाणी खूप पाणी साचलं होतं. इतकं पाणी साचलं होतं की गुडघ्या इतकं. तिथून गाडी जाणं कठीण होतं, कारण गाडी जर नेली असती तर गाडी फसली असती आणि 10 टायर जर एकदा फसली तर तिला काढायला JCBच लागते. मग उगाच शेतकऱ्याला पण नुकसान, त्याच्यामुळं आम्ही रात्री भरली नाही. आता त्या फडातला माल ट्रॅक्टरनं बाहेर आणायचा आहे आणि बाहेर आणून गाडी आपल्याला फुल करायची आहे. तर अशा प्रकारचं नियोजन आहे. बाया आता टोळीवर आहेत. जेवण वगैरे अजून दुपारचं काहीही केलेलं नाही. आता जाऊन रस्त्यावर थोडाफार मुरुम टाकायचा आहे. गाडी जर गेली आतमध्ये तर बघायची, नाही गेली तर माल ट्रॅक्टरनं आणायचा आहे. मी तुम्हाला पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि जर आपला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर त्यांनी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, तसंच व्हिडिओलासुद्धा लाईक करा. चला तर मग तुम्हाला मी दाखवतो पुढं काय काय घडणार आहे ते. तर मंडळी, हे पाहू शकता, इथं गाडी उभा केली आहे ड्रायव्हरने, कारण पुढं रस्त्यावर पाणी साचलेलं आहे, गाडी जात नाही. त्यामुळं गाडी ही तुरीच्या रानामध्ये उभा केलेली आहे. त्याच्या पलीकडून फडामध्ये जाण्यासाठी रस्ता आहे. चला मी तुम्हाला दाखवतो पुढं गेल्यानंतर. आणि हाच ते रस्ता आहे जिथून आपली गाडी जाते. आणि हे अशा प्रकारे इथं पाणी साचलेलं आहे, पाहू शकता हे रस्ता.
काय होय ना, खरंच म्हणा नवऱ्याचं. इकडं दाबायची गाडी जरा. चला काय माय.
आपल्या जण अन्न होत नाही, पण 4, 5, 7, 8 होत्या
ट्रॅक्टर ना इथं टाक.
तू घाल रे बाबा. घे बा सगळ्याचं येतं असं घेऊन ढव पाणी सगळ्याचं घेऊन घाल व्हॉट्सअपला.
पटपट पटपट काढून घे. टाका टाका की.
नाही बरं, आमची टोळीची अड्या भोकाची आहे बरं.
शिव्या बी द्यायला ना युट्यूबला.
निवड शाने नाही त्याच्यात. रोडवर पाणी दिलंय मंडळी, आता भर उन्हामध्ये दगड टाकावं लागाल इथं.
ए, मुकादम द्या ते उचलून उचला.
लई दगड पोळायला इथं.
घ्या नाही तर बसा मला का.
तेव्हा का ते गुलाबी शर्टवाल्या महादाबाई, ह्या डोक्यावर हात दिलेल्या सागरबाई, ह्या निळ्या शर्टवाल्या मंगलबाई, वाकलेली मुकदमीन आमची.
दगडाचा टाकलेला ते
आता लावले बरं डांब शिड्या. 2:30 वाजलेत.
चला एक वाजलाय, चला. चला आपल्या बाया उठा.
चला चला चला, उठा ए, उठा.
वरी गेली वारी वारी.
नुसती आगच पडली त्या अंगात.
पुढच्या वर्षी गाडी बनवलं की एसी टाकणार आहे. एसी लावता येते आपल्याला,
लावायचं या.
नाहीतर कूलर लावायचंय बार.
बारकी कूलर लावाय.
टोपलं तिथंच ठेवला या भान भाऊ, किती आगाव आहे.
आणि पळी तिकडे गाडी.
अलीकडे दाबून घ्या अण्णा.
का?
इट्या माझा इट्या माझा बोर लागला.
इकडं मधात
भवन गाडी सनाटाची कोण सरळ मुलगा देऊ.
तर मंडळी, आत्ताशी कुठे एक वायर झालंय भरणं. जवळपास आता 3 वाजायला लागलेत. भुका लागल्यात, दुपारचे जेवण केले नाहीत. आत्ता दुपारचे जेवण वगैरे करून आपल्याला गाडी तिकडं दुसऱ्या फडात घेऊन जायची आहे. बाया ते टोळीवर गेल्यात, गडी पण टोळीवर आता आलेत. सर्वांना जेवण वगैरे करून तिकडे जायचं आहे आता भरायला.
दीदी आव. देव. आटपा आटपा, जेवणा करा आटपा.
तर आत्ता 2 वायरच्या जवळ गाडी झाली भरणं. रस्ता दाबून गेलेत. 4:30 वाजलेत आता. हेच ते नवीन फळ आहे जे मी तुम्हाला सांगितलं होतं 5 किलोमीटर लांब अंतरावर आहे म्हणून. तर मंडळी, आत्ता वाजलेत 5:30 आणि आता आमची गाडी भरणं झाली आहे. आता काही तोडायचं नाही, काही नाही, डायरेक्ट आता टोळीवर जायचं आहे. टोळीवर जाऊन पिण्याचं पाणी वगैरे भरायचं आहे. तर आता ड्रायव्हरनं गाडी चालू केली. गाडीमध्ये हवा ते भरायची. हवा भरायची म्हणजे ब्रेकची हवा.
तर मंडळी, हा होता आजचा पूर्ण ब्लॉग. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.